च्या डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयात सन दोन हजार चोवीस पंचवीस शालेय स्तरीय विज्ञान प्रदर्शन आज अ, साजरा होत आहे. उत्तम प्रसिद्ध प्रतिसाद सर्व विद्यार्थ्यांचा इकडे पाहावयास मिळत आहे. बऱ्याच खूप विद्यार्थ्यांनी, खास करून दुपार विभागाच्या सर्व विद्यार्थ्यांचा अतिशय मोठं योगदान इकडे पाहावयास मिळत आहे. बोले.
हायड्रोलिक ब्रिज इन्फॉर्मेशन सांग. हा जेव्हा म्हणजे मोठे मोठे शिप असतात, असे पूल असतात ना, म्हणजे मो- मोठे शिप असतात, त्यांना जायला प्रॉब्लेम होतो ना, तर असं प- पूल बनवला आहे की जे आता इंजेक्शन दाबलं तर हा पूल असं वरती होत जाईल, मग शिप खाली गेल्यावर परत खाली होत जाईल. दाखव. खाली कर, खाली कर, खाली.
उपयोग सांगा त्याचा, काय उपयोग होतो?
याचा असा उपयोग आहे की अ, ज- मोठे मोठे शिप त्यांना जायला काहीच प्रॉब्लेम होत नाही. मग असं असा ब्रिज अजून आपल्या महाराष्ट्रात
कुलकर्णी सर, शिक्षकांना परीक्षकांना पॅड द्या लवकर.
नाव लिहिलं लिहिलं.
कशाचा उपयोग झालेला आहे इथं?
कुलकर्णी सर, चला लवकर.
हे जे मोठे मोठे ब्रिज असतात, मोठ्या मोठ्या ज्या ज्या असतात का, तर हे असे पूल असतात छोटे, मग यांना जायला प्रॉब्लेम होतो जहाजांना.
हा हा
मग आता हा ब्रिज आपण असं जेव्हा चालतो तेव्हा असा वरती होतो आणि जेव्हा जात चालतो तेव्हा परत खाली होऊन जातो, मग गाड्या जाऊ शकतात.
बाकी शिक्षकांनी आपापल्या तासिकेवर जायचंय.
व्हेरी गुड, छान.
लवकरात लवकर नियोजन करा.
आपण मोटर मोटरपासून
मोठ्याने बोल थोडं.
घेऊन घ्या.
पॉवर बॅटरी आणि मोटर मोटरपासून आपण पवन चक्की.
माझी परीक्षकांना विनंती आहे की.
Patil, standard six, division D.
हम्म.
मला हे बनवण्यासाठी मोटर, वायर आणि वायर आणि डी सी मोटर लागलेली आहे आणि कूलर कूलरचं साहित्य लागलेलं आहे आणि बर्फ त्याच्यामध्ये. अजून मी या- याच्यापासून आपल्याला एअर भेटते, अजून हिच्यापासून इलेक्ट्रिसिटी जनरेट पण होते आणि या फॅनपासून आपल्याला हवा भेटते आणि कूलरपासून हवा पण भेटते आणि जे झाडे आहेत.